नमस्कार मित्रांनो, आज आपण वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील चांडस या गावी आलो. चांडस या गावी आल्यानंतर आज आपण इथं आडवे बोर देणार आहोत. तर आडवे बोर देण्यासाठी आज आता हे बघा, आता म्हणजे इथं पूजा चालू आहे. देवकर साहेब यांच्या शेतात आपण आलो. आता इथं यांना एक आडवे बोर द्यायचे आहेत. आडवे बोर देताना एक अंदाज असतो हा जमिनीचा, तो कसा लावायचा, काय लावायचा हे आपण तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही सर्व पहा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी माझ्या अनुभवातून जसं काही हे होईल त्याचा एक अंदाज असतो. त्याच्यानंतर आता ही विहीर आहे, या विहिरीत आपल्याला आडवे बोर मारायचे, तर ते पाणी कसं पाहायचं, पाणी लागायचे चान्सेस कसे आहेत ते तुम्हाला मी सर्व सांगणार आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता यांची पूजा चालू आहे. पूजा झाल्यानंतर आपण यांना हे बघा, आता ही विहीर आहे, या विहिरीत आडवे बोर कशी द्यायचे. आता काय असतं माहिती आहे का, आडवे बोर द्यायचे तर मशनीचा एक अगोदर आडवे बोर द्यायच्या अगोदर मशनीचा एक अंदाज विचारायचा. मशनीचा अंदाज विचारल्यानंतर मशीन शंभर फुटाला एक फूट उठती, दीड फूट उठती का दोन फूट उठती, कारण मशीन अशी उतारात चालते, वर चालते. त्याच्यामुळं मशनीचा पहिला अगोदर अंदाज विचारायचा की बा किती चालते. त्याच्यानंतर मग आपण काय करायचं, जमिनीच्या पातळीनुसार त्याचे आडवे होल मारायचे. तर आडवे होल कसे मारायचे आता हे मी तुम्हाला सांगतो. हे बघा, आता ही विहीर आहे. आता ह्या विहिरीत आपण काय करणार आहे माहिती आहे का, आडवे बोर देणार आहे. आडवे बोर हे बघा, तर हिला पाणी आहे, साईडनं पाझरतं ही. तर पाझरच्या ठिकाणी जिथं आता ते झुला वगैरे असतो ना, आपण खाली सोडतो, त्याच्यानंतर त्याच्यात खाली गेल्यानंतर सर्व दिसतं आपल्याला. आता हे व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं बी दिसत आहे तसं तुम्हाला व्हिडिओ दिसतील, तर व्हिडिओत पाहिजे तसं दिसणार नाही. त्यासाठी आपण आपल्या विहिरीत खाली उतरायचं झुल्यानंतर. त्या झुला काही ठिकाणी त्याला पाळणा म्हणतात, काही ठिकाणी त्याला ते काहीतरी वेगवेगळे नावं असतील प्रत्येक ठिकाणी, एक्स वाय झेड जे काही नावं असेल ते नावं. आता हे यांचं शेत आहे, हे बघा तुम्ही बघू शकता, यांच्या गव्हाला पाणी कमी पडायला लागलं, त्याच्यामुळं यांना ह्या विहिरीत आडवे बोर मारायचे. आडवे बोर मारायचे तर मग आता आपण इथं आलो. इथं आल्यानंतर आता आपण ह्या विहिरीच्या आडव्या बोरचं लोकेशन पाहतोय. आता हे बाबाजी सांगतात की खाली पाषाण होता, वरी कच्चा खडक होता लागलेला. तर ह्या गावाच्या ज्या भागात आहे ह्या भागाकडूनच हिला चांगलं पाणी, कारण खालून हिला या विहिरीला पाणी नाही. तर म्हणजे या विहिरीला जे बी पाणी लागेल ती ह्या गा त्यांच्या शेताकडून लागणार आहे. आता हे पाणी द्यायचं तर कसं द्यायचं हे हे पण आपण तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे बघा, आता आपण इथं हे बघा, आता मी यांना सांगतोय पलीकडचा जो भाग आहे तो थोडा कच्चा आहे आणि तिकडे वास्तविकमध्ये कच्चा आहे, कारण तिकडे दुसऱ्याची एक जी विहीर झालेली आहे तर ती कच्ची गेलेली आहे. चला तर मग आपण आता हिच्या आडीवर कशी द्यायची ते सांगणार आहे. हे बघा, आता ही विहीर आहे. त्याच्यानंतर आता आपण इथे एक दोरी सोडत आहे. आता या विहिरीला एक साईडनं पाणी लागलेलं आहे, एक साईडनं कोरडी. आता इथे बघू शकता तुम्ही, अलीकडच्या साईडनं पाणी आहे, पलीकडच्या साईडनं थोडीशी कोरडी. पाण्याच्या पासून वर हिला दोन तीन फुटावर असे पाझर लागलेले, पाणी चांगलं हिला, पाझर पाणी आहे. तर ह्या पाझर पाण्यात काय माहिती आहे का, जिथं विहिरीतून पाणी पडतं, पाझर पाणी जिथून येतं ना, तर तिथून आपल्या मशनीच्या अंदाजानुसार समजा एक फूट खाली, दीड फूट, दोन फूट, मशीन शंभर फुटाला जर दोन फूट उठत असेल तर पाझराच्या खाली दोन फुटावर आडवे बोर लावायचे. त्याच्यानंतर मशीन जर समजा व एक फूट उठत असेल शंभर फुटाला तर तिथं आडवे बोर आपण काय करायचं माहिती आहे का, जिथं पाणी पडतं आपल्या विहिरीत पाझर त्याच्या खाली एक फुटावर लावायचं. म्हणजे मशीन आपली बरोबर एक फुटात तिथं पुढे गेल्यानंतर शंभर फुटाच्या आत पाणी आपल्या बोरचं पाणी विही याला घेते आडव्या बोरला, म्हणजे विहिरीचं पाणी जे असतं ते आडव्या बोरला येईन. आपल्या आडव्या बोरला आल्यानंतर ते पाणी तुमच्या विहिरीत येईल. आणि मग आता कसं असतं माहिती आहे का, काही ठिकाणी पाणी लांब असतं, काही पा- ठिकाणी पाणी कमी जवळ असतं. लांबही असलं आणि जवळही असलं तरी एका फुटाला शंभर फूट मशीन उठणार आहे. मग शंभर फुटापर्यंत आपल्याला तिथं अडचण येत नाही. जर वाटलं बाबा पाणी कमी कमी प्रमाणात आहे तर पाणी थोडंसं अंतर असू शकतं. पाणी जर विहिरीत पाझर चांगले असले तर पाणी जवळपासच असतं. असं नाही की अंतरच पाणी लागतं आपल्याला न जवळच लागतं. तर जवळचं पाणी आणि लांबचं पाण्याचा फरक आपल्या पाण्याच्या विहिरीच्या आवकनुसार असतं. विहिरीत जर जास्त पाणी यायला लागलं तर पाणी लवकर लागतं. विहिरीत जर थेंब थेंब पडत असले तर एकशे वीस दीडशेच्या पुढं पाणी असतं हे नक्की. फक्त ते काय असतं, खडकात झिरपत झिरपत पाजरत पाजरत पाणी आपल्या विहिरीत येतं. तर त्यासाठी काय करायचं, दीड पावणे दोन दोन फूट आपल्या पाण्यापासून खाली मारायचा. पाणी जर कमी येत असेल तर दोन फूट खाली मारायचा. पाणी जर जास्त येत असेल तर एक फूट पाण्याच्या खाली मारायचं. पाणी म्हणजे कोणतं, जे पाणी आपल्या विहिरीत येतं ना, पाझर पाणी जिथून विहिरीत पडतं त्या पाण्यावर आपल्याला काय करायचं, एक फुटावर पाणी चांगलं असेल तर खालून मशीन लावायची. पाणी जर थोडं कमी असेल तर दीड फुटावर लावायची. आणि पाणी लगेच नुसतं असे वलन थेंब थेंब पडत असेल तर तिथं दोन फुटावर आडवे बोर आपल्याला लावायचे आहे. तर तेव्हा आपल्याला पुढं गेल्यानंतर पाणी भेटेल, कारण शंभर फुटाच्या पुढं मशीन आपली थोडी वर उठणार आहे. तर त्याच्यामुळे त्याचा अंदाज घेऊन आपल्याला ते हे करावं लागेल, काय आडवे बोर द्यावं लागतील.
इथं येईल इथं बाबा. यानं करावं.
तुम्ही तसं स्वतः घेऊ शकता. धन्यवाद. हे एक अंदाज.